धुळे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 1 मधील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष व महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाचे अधिकृत उमेदवार श्री सागर अशोक चव्हाण, सौभाग्यवती प्राची गिरीश कुलकर्णी आणि श्री राजेंद्र गंगाधर सोनार, सुप्रसिद्ध व्यंगचित्रकार यांच्या प्रचारार्थ आज प्रभाग क्रमांक 1 मध्ये प्रचार व जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. हे उद्घाटन शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख भगवान बापूजी करणकाळ, जिल्हाप्रमुख अतुल भाऊ सोनवणे, उपजिल्हाप्रमुख नरेंद्र परदेशी, उपजिल्हाप्रमुख निंबा मराठे तसेच ॲडव्होकेट दुष्यंतराजे देशमुख यांच्या शुभहस्ते पार पडले. कार्यालयाच्या उद्घाटनापूर्वी मान्यवरांनी मारुतीरायांच्या मंदिरात जाऊन मारुतीराय व भगवान महादेव यांच्या मूर्तीसमोर नारळ वाढवून प्रचाराचा शुभारंभ केला. यावेळी विभागप्रमुख कार्तिक पाटील, मयूर तपासे, सौरभ परदेशी, उमेश पाटील, निखिल बागुल, रोहन सोनवणे, मनीष बैसाणे, सिद्धार्थ जाधव, निलेश पाटील, वैभव पाटील, धनंजय पाटील, महेश पाटील, सनी चव्हाण, दीपक गोपाळ, प्रवीण गोपाळ, रोहित पाटील, स्वामी पाटकर, हर्षल चौधरी आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
धुळेकर मित्रांनो, प्रभाग क्रमांक 1 मध्ये शिवसेनेचे सागर चव्हाण, नंतर राजेंद्र सोनार व्यंगचित्रकार आणि मनसेतर्फे प्राचीताई कुलकर्णी या उभ्या आहेत. आम्ही सर्व तिघही उमेदवार सर्वसामान्य घराण्यातील आहोत. तिकडे सत्ताधाऱ्यांनी अपात्र उमेदवारांना उमेदवारी देऊन पहिलेच त्यांचा अपशकून केलेला आहे व पैशाच्या दमदाटीवरती त्यांनी अनेकांना माघार घ्यायला भाग पाडली, पण आम्ही तिघही आम्ही ठाम राहिलो, आम्ही माघार घेतलेली नाही. तरी सर्व धुळेकर जनतेने शिवसेना व मनसेवर विश्वास ठेवून आम्हा तिघा उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून द्यावं ही विनंती. त्यांचे डांबराचे प्लांट नाहीत आणि बोगस कामं आम्ही करणार नाही, आमच्या नातेवाईकांना आम्ही ठेकेदार देणार नाही, असा आम्ही तिघांनी पण केलेला आहे. त्यामुळे अशा निस्वार्थी उमेदवारांना आपण निवडून द्या. जय महाराष्ट्र.
श्री राजेंद्र सोनार आणि श्री सागर चव्हाण या तिघही सर्वसामान्य मध्यमवर्गीय कुटुंबातील, या प्रभागातील संपूर्ण समस्याची जाण असलेले अभ्यासू आणि स्वच्छ चारित्र्याचे उमेदवार या युतीच्या वतीने देण्यात आलेले आहेत. प्रभागातील सर्व जाती धर्माच्या लोकांना मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या दोन्ही पक्षाच्या वतीने विनंती करतो की या तिघही सुशिक्षित आणि अभ्यासू व्यक्तिमत्वांना भरघोस मताने विजयी करून या प्रभागातील लोकांच्या विकासासाठी, लोकांच्या अडीअडचणी समस्या दूर करण्यासाठी नेतृत्व करण्याची संधी 15 जानेवारीला रेल्वे इंजिन आणि मशाल यासमोरील बटन दाबून भरघोस मताने विजयी करा. धन्यवाद.